नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जालना प्रतिनिधी गणेश सातपुते. वांजोळा येथील ग्रामपंचायतचा मनमानी कारभार चव्हाट्यावर, नागरिकांची नाराजगी. मोजे वांजोळा, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील पुनर्वसनमधील नाली रोड नसल्याने घरामध्ये पावसाचे पाणी शिरून नागरिकांच्या जीवितवाला धोका निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे घाणीचे देखील साम्राज्य साचले असून विविध ठिकाणी काँक्रीटचे देखील वाढ झाल्यामुळे नाल्या तुंब झाल्या आहे. त्यामुळे डास मच्छराचे प्रमाण वाढल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण होत आहे. या संदर्भात आज दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजीपासून समस्त वांजोळा गावकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. उपोषणाचा आजचा पहिला दिवस. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
वांजोळा पुनर्वसनमधील मंठा तालुका येथे जिल्हाधिकारी कार्यालयापुढे उपोषणाला बसलो व 29 तारखेपासून संबंधित जिल्हाधिकाऱ्याला निवेदनं दिले, वस्तुस्थिती सांगितली. वांजोळा ग्रामपंचायतमध्ये 50% लोकांना घराच्या बाहेर निघता येत नाही पावसामुळं. रस्ते नाही ना नाली नाही, लाईट नाही, स्मशानभूमी नाही. प्रत्येक वेळेस सांगू सांगू ही मंडळी कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत. म्हणून आज महिला पुरुष सगळेच इथं उपोषणाला बसलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतावर प्रशासक असल्यामुळं तो प्रशासक 5 वर्ष झाले इकडे यायला तयार नाही आणि ग्रामसेवक बी येत नाही. या जनतेनं करायचं काय? म्हणून शेवटी आम्ही पर्याय घेतला.
ମୋ नाव सिंधू दुर्गादास लिंबुरे, गाव वांजुळा पुनर्वसन, मंठा तालुका, जिल्हा जालना. आम्ही आमच्या सुविधासाठी आलो. गावात रोड नाही, नाली नाही, गावाची पिण्याच्या पाण्याची सोय नाही. जे फिल्टर पाणी आहे ते एका कपड्याला आहे. आम्हाला मजुराला गाडी नाही, घोडी नाही, पाणी आणा येत नाही, म्हणून आम्हाला काही करा येत नाही. लाईन नाही, तारं नाही. काय काय ठिकाणी आमच्या दारामध्ये किंवा लाईट नाही, कवा आम्हाला लाईट येत नाही. आणि तारावर कोणी म्हणतंय की तुम्ही आमच्याकडं नाहीत, आम्ही कसं काय तुमच्या तारावर लाईट टाकू? मग आम्ही त्या गावचे नाहीत का? हे नागरिक लोक आहेत, मोठे लोक जेवढे आहेत ते त्याचे कामं करून घ्यालेत. आम्ही गरीब महिला आहेत, आमच्याकडे कोणी येत नाही.
निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनेल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.